हॅलो, मीरा भाईंदरला आपण पाणी पुरवठा करतोय ना, आपल्याला भीक मागायला लागेल.
आणि विशेष म्हणजे ना, रात्री 2-2 वाजता पाणी आल्यामुळे लोक काय करतात, रात्री पाणी भरायला बाहेर आले ना की पाणी भरून घरी जाईपर्यंत त्यांच्या घरातलं जे काही मोबाईल बिबाईल सगळं चोरी होतं.
स्वतः धरण असून?
रात्री 2 वाजता काय माणूस पाणी भरेल सांगा?
मग लोकांना पाण्यासाठी रात्रभर जागरण करायचं, सकाळी कामावर जायचं का नाही जायचं, घरात इथं चोरी झालेली असते, मग पोलीस स्टेशनला जायचं, हे सगळे प्रकार चाललेले आहेत. आपण पाण्याचं बिल तर लोकांकडे घेतोय.
आपल्याबरोबर फिरतो मी.
नाही, फिरून नाही, रिझल्ट पाहिजे, 15 दिवसात रिझल्ट पाहिजे. फिरून काय नाही होणार, येऊ नका तुम्ही. तुम्ही तिकडे पाणी पुरवठा करा, फिरायची गरज नाही.
साहेब, एक गोष्ट आहे, MIDC टाकी बांधली, MIDCचं पाणी टाकीत आलं पाहिजे, टाकीतलं नियोजन झालं पाहिजे. रात्री 2 वाजता MIDC पाणी येतं आणि 2 वाजता लोकांना पाणी पाठवतो, ही कुठली गोष्ट आहे?
MIDC काय प्रॉब्लेम
मुबलक प्रमाणात देत नाही. त्यांचं म्हणणं आहे, झोपडपट्टी एवढी वाढली, आम्ही कुठं तुम्हाला एवढं पाणी देणार?
अरे बंधू, मग तुम्ही काय वरिष्ठांची पत्रव्यवहार केला का? आमच्याकडे पाणी येत नाही, देत नाही.
पाठपुरावा केला पाहिजे की इथे पाणी कमी पडतंय, इथे पाणी कमी पडतंय असं तुम्ही
MIDC meeting
अहो, ती पण माणसंच आहेत, त्यांना पाणी दिलं देणं आपली काम आहे ना, आपली जबाबदारी आहे ना महापालिकेची.
टॅक्स भरतो ना साहेब.
सर, मला आलेला नाही.
गेल्या वेळेस मॅडम सांगितलं आम्हाला की MIDCचं पाणी आपल्याला कमी येतंय ना, आपण मोरबीची लाईन टाकतोय, त्यानंतर तुमचं मॅटर सॉल्व्ह होईल.
होईल.
पण अजून मोरबीची लाईन पण आली नाही.
हो, मी होते ना, मी होते ना हो.
होते ना तुम्ही, हा.
Yes sir.
काय प्रॉब्लेम? नक्की प्रॉब्लेम.
त्याला 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली.
हेड ऑफिसवरून काम चालू आहे ते आपल्या.
कोणाचा दबाव आहे का तुमच्यावरती?
नाही, मला कशाला सांग, मी आता
मग 10 दिवस पाणी कसं काय आलं?
अरे बंधू,
काय झालं माहितीये का, आम्हाला एकदम मोठा संशय आहे तिथं तुम्हाला सांगतो. या सरकारमध्ये असं चाललेलं आहे का जर सुरळीत लाईट, पाणी, गटर वगैरे केले हे काही यांच्या इच्छा होणार नाही. त्याच्यामुळे हा त्रास द्यायचं काम चाललेलं आहे.
लोकांना त्रास.
लोकांना त्रास द्यायचा म्हणजे जेणेकरून काय, बिल्डर जसे आले बाबा देऊन टाका, मोकळे व्हा, असं आम्हाला तर संशय वाटायला लागला सर.
मोकळे व्हा.
का 2-2, 3-3 वर्ष.